रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आता बघा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. कितीही ऊन असलं ना तरीही थोडंसं मुलांना बघा चटरपटर असं खायलाच लागतं. म्हणून म्हटलं चला आज आपण मस्त असा साधा सिंपल आणि अगदी घरच्या साहित्यात हो साहित्यात होणारा मस्त असा चिवडा बनवूया. इथे काय केलं मी, एका ताटामध्ये चिरमुरे घेतलेले आहेत. एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं होतं. नंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि ते मस्त असे तळून घेतलेले आहेत. ते बघा अगदी असे खरपूस तळून घेतले ना तर चवीला मस्त लागतं. ते शेंगदाणे काढून घेतले आणि नंतर जो आपला मक्याचा चिवडा मिळतो ना, बऱ्याचदा बघा तळलेले देखील पापडी मिळते आणि कच्ची देखील मिळते. ती कच्ची आणून मी मस्त अशी तेलामध्ये आपल्या तळून घेतलेली आहे. ही तळताना ना मंद आचेवर न तळता असं फुल गॅस करून ना ती तळून घ्यायची, म्हणजे ती मस्त अशी पटकन फुलली देखील जाते आणि फटाफट कामं देखील होतात. आता त्यामध्ये डायरेक्टली आपण जर झाऱ्याने काढून जर त्या मुरमुऱ्यामध्ये टाकली ना तर त्यामध्ये जास्त तेल जातं आहे. म्हणून मी काय केलं, दुसऱ्या चाळणीमध्ये झाऱ्याने काढली आणि त्यामध्ये टाकून ती आपली पापडी त्यामध्ये टाकून घेतली. नंतर कट केलेले एक तीन कांदे कट करून मी घेतले होते. त्याच तेलामध्ये कट केलेला कांदा आणि बघा इथे मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा मी तळून घेतला आणि तो देखील काढून घेतला. लसूण आपण इथे साईडला तुम्हाला दाखवलेला आहे, मस्त असा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला होता, तो देखील टाकला आणि मस्त असा ब्राऊन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजला आणि क्रंची क्रंची झाल्यानंतर तो काढून घेतलेला आहे. त्याच्यातलं जर असं तेल कमी केलं आणि त्यामध्ये जराशी मोहरी आणि जरासे जिरे टाकलेलं आहे. ते व्यवस्थित असं तडतडल्यानंतर त्यामध्येच मी जरासा कढीपत्ता देखील टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता मस्त असा क्रंची क्रंची होईपर्यंत तो भाजून घ्यायचा, अगदी असा सॉफ्ट ठेवायचा नाही, नाहीतर बघा चिवडा खराब होतो. मस्त असा क्रंची आपला क कढीपत्ता देखील झालेला आहे. त्यामध्येच मी जेवढे चिरमुरे आहेत त्या अंदाजे हळद टाकून घेतली आणि लाल मिरची पावडर तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात टाकून घ्यायची. इथे तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची देखील बघा तुकडे करून बरेच जण वापरतात, ते टाकलं तरीही चालेल. ते मस्त असं भाजून घेतलं आणि त्यावरती टाकून घेतलं. आता ते सर्व एकजीव करून घेतलं आणि आता मस्त असं ते बघा सर्व हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या चिरमुऱ्याला ना ते आपली लाल चटणी हळद लागेल आणि सर्व आपली पापडी कांदा लसूण सगळं मिक्स होईल. असं मी हे केलेलं आहे. तुम्ही कसा चिवडा करता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उन्हाळ्यासाठी बघा असं काहीतरी करावं म्हणून मी अगदी सहजासहजी हा चिवडा केलेला आहे. साधा सोपा आहे, जास्तीचे काही साहित्य देखील टाकलेलं नाही, परंतु चवीला अप्रतिम झालेला आहे आणि कलर देखील मस्त असा आलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.